नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. हवामान विभागाचा अलर्ट, राज्यात पुन्हा मुसळधार पाऊस, 16 जिल्ह्यांना हवामान खात्याचा येलो अलर्ट. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. महाराष्ट्रात पुन्हा एकदा मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून हवामान विभागाने 13 ऑगस्ट रोजी जिल्ह्यातील 16 जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी केला आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील अनेक भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता असून ताशी 30 ते 40 किमी वेगाने वारे वाहू शकतात. मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये दिवसभर ढगाळ वातावरण राहील. काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा गडगडाटासह पाऊस सुद्धा पडू शकतो. मुंबईत कमाल तापमान 32 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 25 अंश सेल्सिअस इतके राहण्याचा अंदाज आहे. हवामान विभागाने मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या कोकणातील जिल्ह्यांना येलो अलर्ट दिला आहे. तर पालघरमध्येही जोरदार पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. पुण्यात आज साधारणतः ढगाळ वातावरण राहील आणि काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यांना हवामान विभागाने येलो अलर्ट दिला आहे. सांगली आणि सोलापूर जिल्ह्यातही अधूनमधून पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड आणि बीड या 4 जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. याशिवाय छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्येही मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. मागील काही दिवसापासून मराठवाड्यात पावसाचा जोर कायम आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार आणि नगर जिल्ह्यामध्ये साधारणतः ढगाळ वातावरण राहील. काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. विदर्भातील यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या 6 जिल्ह्यांना हवामान विभागाने येलो अलर्ट दिला आहे. येथे वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने आज महाराष्ट्रातील विदर्भ, मराठवाडा आणि कोकण या भागात पावसाचा रेड अलर्ट जारी केला आहे. पुढील 48 तासांमध्ये काही ठिकाणी अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. शेतकऱ्यांनी पिकाचे संरक्षण करण्याचे आवाहन सुद्धा करण्यात आले आहे. Gold price update. सोने आणि चांदीच्या किमतीत आज मोठा बदल झाला आहे. मुंबई मार्केटमध्ये 10 ग्रॅम सोन्याचा दर 500 ने घसरून 59,800 झाला आहे, तर चांदीचा दर 1 किलोसाठी 900 ने कमी झाला आहे. LPG subsidy update. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात आज LPG सबसिडीचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. प्रति सिलेंडर 300 इतकी सबसिडी थेट खात्यात जमा होत आहे. पोलीस भरती रिक्वायरमेंट.
महाराष्ट्र पोलीस विभागाने 15,000 पदांसाठी मोठी भरती जाहीर केली आहे. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून सुरू होणार असून 12वी पास उमेदवार अर्ज करू शकतात. 1 रुपयामध्ये फ्री डाटा ऑफर. BSNLने आपल्या ग्राहकांसाठी विशेष ऑफर जाहीर केली आहे. फक्त 1 रुपयामध्ये 1 GB data मिळणार आहे. ही ऑफर 15 ऑगस्टपर्यंत उपलब्ध असेल. ही होती आजच्या महत्त्वाची अपडेट्स. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.